इचलकरंजीत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा काम बंद तीव्र, महापालिकेसमोर निदर्शने. विविध मागण्यांसाठी गेल्या 2 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेल्या कंत्राटी कामगारांच्या आंदोलनाकडे अद्यापही महापालिका प्रशासनाने दखल न घेतल्याने आज शुक्रवार 21 नोव्हेंबर रोजी सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन छेडले. सकाळी 10 वाजता महापालिका गेटसमोर प्राचार्य AB Patil यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार निदर्शने करण्यात आली. घंटागाडी, आरोग्य विभाग, साफसफाई व इतर शाखांमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणारे कामगार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. 19 नोव्हेंबरपासून हे कामगार महापालिकेच्या गेटवर आमरण उपोषण करत आहेत. तरीही त्यांना कामावर घेण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्याचा आरोप कामगारांनी केला. औद्योगिक न्यायालयाने कामगारांना कामावरून कमी करू नये असा स्पष्ट आदेश दिला असतानाही पाणीपुरवठा विभागातील 6 कामगारांना कामावरून कमी करण्यात आले. किमान वेतन, प्रॉव्हिडंट फंड, ESIC योजना आणि अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या मागण्यांबाबत न्यायालयात याचिका दाखल आहे. विशेष अर्जानंतर न्यायालयाने कामगारांना सकारात्मक प्रतिसाद दिल्याचेही प्राचार्य पाटील यांनी सांगितले. यापूर्वी 7-8 कंत्राटदार बदलले तरी कोणालाही कामावरून कमी करण्यात आले नव्हते. मात्र 1 नोव्हेंबरपासून नियुक्त झालेल्या नवीन कंत्राटदाराने काही व्यक्तींच्या सांगण्यावरून कामगारांना कामावरून कमी केल्याचा आरोपही प्राचार्य पाटील यांनी यावेळी केला. या कामबंद आंदोलनामुळे शहरातील कचरा उठाव, सफाई आणि आरोग्य विभागाचे नियमित कामकाज विस्कळीत होणार असून नागरिकांना याचा मोठा फटका बसणार आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर एक.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.